आता जे काय मी माहिती सांगणार आहे ते नीट लक्षपूर्वक ऐका. जे हे दाखवते ना मी, हे एक रूम आणि हे आतली रूम. हे एक रूम. तर हे बनवण्यासाठी आता जे काय माहिती सांगणार आहे ते एकदम लक्षपूर्वक ऐका. दे इकडं आता. तर जे काय मी जे दाखवलं घर, तर हे एक रुपया कुणाच्या मदतीशिवाय कष्टांगी फळ कसं उभा केलं तुम्हाला सांगते मी. आणि कसं उभा केले तर घाम गाळून मेहनतीचं. मेहनत काय, मला सरकारी नोकरी नाही, माझ्या नवऱ्याला सरकारी नोकरी नाही, मी कुठं कामाला नाही, कामाला होते हेच हाऊसकीपिंग, बसवर जाणं, गाडीवर, हे स्कूलच्या मुलांच्या बसवर किंवा धुणं भांड्याच्या भांडे घासायला कॅन्टीनमध्ये, हेच कामं माझे. काय असं शिक्षण नाही झालं की पूर्ण मी नोकरीला आहे का नवरा नोकरीला आहे. तर याच्यातून बी संकटाला मात देऊन राहण्यासाठी आम्हाला घर नव्हतं. 2 वर्ष झालं की घर बदला, 2 वर्ष झालं की घर बदला, पार पोराचे लग्न व्हायचे तोवर इथून पसारा उचला, तिथून उचला, तिथून उचला, असं करत राहायचं. मग आज 20 नाही 15 वर्षाच्या पहिलं काय झालं, एक जुनं घर बघून आम्ही घेतलं इथं गावामध्ये. जुनं घर बघून किती तेव्हा कमी पैशाला भेटलं होतं.
30-32 हजारापर्यंत भेटलं होतं. म्हणजे आता 15 वर्षाच्या पहिलं. आता त्या टायमाला एवढी महागाई नव्हती. तर लाख 20,000, 25,000 गुंठा होता, पण तेवढं घ्यायची आमची ताकद नव्हती. तर ही आयतं घर राहायसाठी म्हणून आम्ही ती घेतलं. पण ते 30-32 हजार फेडायला म्हणजे 5,000 नावचं करायला लागले होते. 30-32 हजारला घर घेऊन 5,000 नावचं, तर ते नावचं करायला आम्हाला 2 वर्षे लागले होते. 2 वर्षे. 2 वर्षे कसं माहिती आहे का, माझे मिस्टर इथं बायको दुसरी करून घेतल्यामुळं ते तिकडं, मी पण भांडणं करून राहिले होते तीन मुलांना घेऊन. आणि 2 वर्ष ते नावचं करायला लागलं थोडं थोडं. ही विकायला तर काय माझ्याकडं सोनं नाही, नाणं नाही, पोट भरायचं, तीन पोराचं काही करायचं. एक मुलं बोर्डिंगला ठेवली शाळेला पाचवीपासून आणि मुलगा आणि मुलगी माझ्यापाशी. तर ते ते पण लहान लहानच होते त्या टायमाला. तर घर घेतलं. घर घेतल्याच्या नंतर बांधकाम काय माझ्यानं झालं नाही. राहिलो तसं 10 वर्ष एक राहिलं. नंतर माझे मिस्टर आले. म्हणजे 10 वर्षांनीच माझे मिस्टर आले बरं का माझ्याकडं. सत्य परिस्थिती सांगते. तर काय कारणाने असू द्या, पण आमच्या दोघाचे खटकलं होतं. 10 वर्ष आमच्या दोघाचे हे नव्हते. तीन मुलं होऊन त्यांनी केली होती बायको. मी पण रागाने इकडं आले होते. पण आमच्या 10 वर्षांनी परत संसाराला सुरुवात झाली. तर आम्हाला राहायला घर नव्हतं, भाड्याने राहायचं आम्ही इथं तिथं सगळं. भरपूर वर्ष राहिले. एक दोन दोन वर्षांनी कोणाचं भाडं पटलं नाही, कोणाचं छोटी रूम, कोणाचं काय असं मग वाटायचं. लहान लहान मुलं, असं प्रत्येक गोष्टीला अडचणी यायच्या. तर मी म्हणलं बांधायचं ठरवलं. आता बांधाय पैसे पैसे लागतात. आता बांधायला लाख रुपये तर पाहिजे का नाही जवळ? लाख रुपये काय माझ्याकडं 20-25 हजार सुद्धा नव्हते. 25,000 तर 25 नाही, हां, 50-60 हजार होते वाटतं. म्हणजे सोनं बिनं विकून बरं का. सोनं म्हणजे माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र होतं, मणी बिणी असं करून केलं ते थोडं थोडं, एक एक महिन्याला 1 ग्राम मणी ते असं घ्यायची. मी कामाला जायची तेव्हा माझे पैसे खर्चायचे नाहीत. नवराच्या आल्याच्या नंतर त्यांच्या पगारावर मी भागवायचं. त्यांना तर किती 3,000 रुपये पगार होता त्यावेळेला. तर मला अडीच हजार, 3,000, तर मी तेव्हा 400, 500, 700, 800 रुपयाला ग्राम सोनं असायचं. तर मी ते घेतलं. मग तेच कामाला आलं उपयोगी. म्हणलं लोकाच्या घरात एवढं भाड्यानं राहण्यापेक्षा, म्हणजे 10 वर्षे आम्ही एका ठिकाणी राहिलो ते लोकाच्या मालकाच्या 5 एकर जमिनीत जागा घेऊन ठेवलेली होती त्यांनी. तर तिथं राहायचं आम्ही. ते एक छोटीशी रूममध्ये राहायचं आम्ही. मग तिथंच माझ्या मुलीचं पण लग्न झालं. तिचं असंच दिलं बघून, असं म्हणजे विचारपूस ना करता गलती केली आम्ही. तिचं लग्न करून दिलं. तिला बी झाले दोन मुलं. मग आता घर बांधायचं कसं? घर बांधायचं कसं? पैसा तर नाही नाही जवळ. पण हिमतीनं कष्ट करायचं जर म्हणलं, जिद्द जर मनात पकडली तर काही पण करू शकतं माणूस. बघा, मी सांगते तुम्हाला. तर घर बांधाय काढलं, पाया खोदायला 5,000 रुपये घेतलं नुसतं त्या JCBवाल्याने. पाया खोदून त्याचे 5,000 रुपये दिले. मग सिमेंट, माल, मटेरियल म्हणायला 20-1 हजार रुपये गेले, तर खालच्या पायालाच गेले ते 20,000 रुपये. म्हणजे शिमिटाच्या गोण्या तर 30 गोण्या तर खालीच ते मिस्त्रीनं हे केलं. पण एक बिगारी घेतला नाही आम्ही कामासाठी बिगारी घेतला नाही. घरच्या घरी मी हाताखाली माल द्यायची, माझे मिस्टर माल कालवायचे आणि माझा मुलगा पाण्याची सोय करायचा, विटा बिटा हाताखाली द्यायचा. तर फक्त 2च दिवस मिस्त्री घेतला, तुम्हाला एकही नाही वाटणार, 2च दिवशी मिस्त्री एक दिवसात अर्धं बांधलं, दुसऱ्या दिवसात अर्धं बांधलं, त्याचं काम झालं. नंतरून असंच आता इकडचं म्हणजे चौकडूनच सांगते बरं का, अर्धा अर्ध, एक रूमच नाही 2 रूमचं त्याने अर्धा अर्धं बांधकाम केलं. दुसऱ्या दिवशी अर्धं काम नाही झालं, वरचं असल्यामुळं जरा तकलीफ झाली त्या माल द्यायला, तर वरचं काम जरा अधुरं राहिलं, तिकडची एक भिंत पूर्ण राहिली तशी 2 दिवसामध्ये. तर मिस्त्री म्हणला आता एक ह्याचं काम राहिलं आहे तर ते नंतरून बघू म्हणण्यात असं 8-15 दिवस गेले. मग आता म्हणलं एवढं अडकून पडण्यापेक्षा मी माझ्या मिस्टरला म्हणलं तुम्हीच घरच्या घरी बांधा. तुम्हाला ती भिंत दाखवते, थांबा. हो का, ही भिंत राहिली होती. हो का, ही किती 10 थर राहिली होती, इथून इथून 10 एक थर हो का इथून असं वरती राहिलं होतं बांधायचं. तर एवढंच भिंतीचं राहिलं होतं आणि इकडचं एक राहिलं, थोडंसंच राहिलं होतं, म्हणजे कोपरा आणि ते तेवढंच राहिलं होतं. तर त्यांना म्हणलं तर असं होऊ शकत नाही का, तुम्ही बांधा, मी हाताखाली माल मटेरियल देते. मग त्यांनी म्हणलं बरं ठीक आहे. मग त्यांनी बांधायला उभं राहिलं त्यांच्यावर, घरच्या घरी पाड बांधला, ड्रमवर फळी ठेवली आणि बांधायला गेले. 2 थरं बांधायला त्यांना जमना, म्हणजे वाकडे तिकडे येत थरं घ्यायला लागले. तर मी सांगायचे असं करा, वाकडे आली इट, असं झालं तसं झालं. मग मग त्यांनी बांधलं बरं का, वाकडं तिकडं जरा लय व्यवस्थित येण्यापेक्षा लय तर त्यातल्या त्यात कमी आलं, पण आलं बांधता. मग आता झालं ते काम. परत आता अर्धंच राहिलं काम, प्लास्टर नाही काय नाही, खिडक्या बसवायच्या. तर हर एक गोष्ट आम्ही नवरा बायकोनी घरच्या घरी केली. तुम्हाला एकीन वाटणार नाही, पण करायचं म्हणल्यावर काही माणूस करू शकतं. एकदा डोक्यात बसलं ना आपल्याला हे करायचं आहे तर ते नक्कीच करणार माणूस, हार मानायची नाही. मग 8-15 दिवस महिना गेलं. त्याच्यानंतर काय थोडं मोडं छोटं मोठं हे असताना काय पत्र्याची कमतरता होती. पत्रे 30 किती 20-25 हजाराचे पत्रे लागले. असं किती मेहनतीनं 2 महिने काम करायचं, 2 महिन्याची पगार ठेवायची. ह्या आताच्या ह्या 7-8 वर्षाची गोष्ट आहे बरं का. मी घेऊन घर ठेवलं पण 10-15 वर्ष का मी बांधलं नाही त्याला. तर असं करून थोडं थोडं एक पत्रे टाकले. आता प्लास्टर राहिलं होतं तर नाही, किचन वटा राहिला. तर किचन वटा मी माझ्या नवरा बायकोनी दोघांनी बांधला घरच्या घरी. इटाचे तुकडे जे उरलेले होते ते इटाचे तुकड्यानी हो का हे मोरी बनवली, मोरी बनवली. परत किचनचे खालचे नाही का, किचन वट्याच्या खालच्या भिंतीत ते छोटे छोटे मी स्वतः बनवले हाताने. आणि हे राहते का मांडणी, मांडणीच्या भिंतीसुद्धा वाकड्या तिकड्याला तुम्हाला दाखवते, खरं नाही वाटणार. तर मी करायचंच म्हणलं ना, जिद्द पकडली तर हो काही वाकडी तिकडी भीत आलेली आहे. ही घरच्या घरी मी बांधलेली हो काही. हे दिसते का तुम्हाला भिंत? हो का ही? तर ही वाकडी तिकडी भिंत ही आम्ही दोघा नवरा बायकोनी केलेलं आहे. हे दोघं जण मांडणी उचलायचं, फळी हे कडापा उचलायचा, बांधायचं येतं का नाही असं डबे ठेवून बघायचं. तर हे ॲडजस्ट कसं का आपल्याला घरच्या घरी वापरायचं, थोडं थोडं भाड्याने द्यायचं थोडीच. हो का, ही भिंत मी हाताने स्वतःच बनवली, मोरी स्वतः. आणि तुम्हाला सांगते, हो का, ही किचन ओटा, ही भिंत स्वतः मी बनवली. हां, हो का, ही भिंती छोट्या छोट्या इटा ठेवून एक अंदाज व्यक्त करून मी बनवले माझ्या हिशोबाने. तर तसं बनवता बनवता घर तर तयार झालं. आता पत्र्याच्या सांदी बिंदी बुजवायचे म्हणून तर माझ्या मुलांनी ड्रम घेऊन उभा राहिला आणि मी खालून इटाचे तुकडे दिले आणि तो भिंती बुजवून घेतला सांदी भिंती. आणि मग प्लास्टर राहिलं होतं. तर प्लास्टरसाठी आमच्याकडं खायला मोताद होऊन बसलो, तोपर्यंत आमच्याकडं पैसा नाही काय नाही. मग एक 7-8 महिने तसेच 5-6 महिने गेले, नाही 2-3 महिने झाले बांधून पडलं. तर आता भाड्यानं राहत होतो आम्ही. तर म्हणलं आपण प्लास्टर नाही केलं तर काय होते, तसंच जाऊन राहू आपण. मग आम्ही तसल्याच घरात खालचं सिमेंटाचा मी कोबा केला हाताने. सत्य सांगते, मी हाताने कोबा केला दोन्ही घराचा, खडी टाकून, सिमेंट टाकून, वाळू डस्ट टाकून, कालवून सिमेंट करून घेतलं मी खालच्या खाली. एवढं व्यवस्थित नाही आलं पण केले राहायसाठी. मग राहता राहता 1-2 वर्ष त्याच्यात गेले. 2 वर्ष गेल्याच्या नंतर आता घरामध्ये सांदी पिंदी तशाच होत्या, प्लास्टर नव्हतं. मग आता 2 वर्षांनी जरा थोडे बहुत पैसे 10-20 हजार जमा झालेले. हे ऋण काय मागचं फिटलं. आणि हां, कोरोनामध्ये लोन काढलं एक 20 हजाराचं, अजून एक 20 हजाराचं, 40 हजाराचं ऋण काढलं होतं. ते जे सोनं ठेवलं होतं ते सोडून आणलं. आणि सोनं या माझ्या पोरीचं सुद्धा मी ठेवले होते गहाण, मग आता तिला सोडून दिले मी. तर तिचं सुद्धा आम्ही 10 हजारासाठी ठेवायला लागलं, मला प्लास्टरसाठी कमी पडले. तर हे 10,000 ठेवून प्लास्टर करून घेतलं. पहिलं पोरं बारकाली आहेत, त्याच्यात इचुकिडा बसेल म्हणून प्लास्टर करून घेतलं. प्लास्टर केल्याच्या नंतर खिडक्या राहिल्या होत्या. आता ही पोतं बांधायची मी खिडकीला, जाळी आणून बसवली होती मी, पण खिडकीला काचाची बसवाय नव्हती ना, दरवाजे बसवाय नव्हते. तर ही चौकट एक, आता ती माणूस मरून पण गेला, ही चौकट आणली होती आम्ही उधारीवर, चौकट बसवली. दरवाजा जुन्यामधून घेतला, जुन्या ह्याच्यातला दरवाजा घेतला पण. आणि मग प्लास्टर करून घेतलं घराला. 2 दिवस मिस्त्री लावला तर 1,000 रुपये दिवसाला त्यांनी मिस्त्रीचे. पण आम्ही एक बिगारी घेतलं नाही, घरच्या घरीच माल बाहेरून लांब होतं ते वाळू बिळू टाकलेली आणि डस्ट टाकलेली, तिथून आम्ही डोक्यावर वाहून आणायचं. आणि कष्ट करायचं आम्ही तिघंजण, माझा मुलगा, मी, माझं मिस्टर. तर असं करता करता घर प्लास्टर पण झालं. मग आता ऋण पाणी होत राहतच 10-5 हजार, तसं काही हे नाही झालं आमचं बी ऋण. पण जास्त ऋण करतच नव्हतो, का तर आमचं फेडणारं कोणी नाही, एकटा कमविणारा माणूस म्हणलं ते हप्ते मागं लागले, 20-20 हजाराचे 2 हप्ते, जे लोन काढलं होतं ते मागं लागले. आणि कोरोनाचा काळ पडला त्याच्यात, त्या कोरोनाच्या काळात आमच्या ऐपत फेडायचे हप्ते राहिले नाही. तर त्या काळात त्या हप्तेवाले बी समजून घेतात बरं का, 2-3 महिने आम्हाला मागितलं नाही. नंतरून तो आम्ही कामाला जायचे, माझे मुलगा मी जायचे कामाला, तिघं तिघं काम करून ऋण पाणी फेडलं कसं तरी. आता जवळजवळ म्हणतात तसं म्हणतात 1.5 लाखाच्या पुढूनच गेलं की बांधायला थोडं थोडं की म्हणतात एक वर्षभरात 1.5 लाख 2 लाख रुपये खर्च आल्यावर आलाच त्याला. तर काय नो बायनो करून मग नंतरून आता फरशी नाही तर खाली जमीन उकरायची सारखं सारखं. पोरी बारकांल्या छोट्या छोट्या होत्या, माझी मुलगी डिलिव्हरी झालेली छोटी, मोठीची मुलगी तेवढीच, मुलाची मुलगी तेवढीच, म्हणजे लहान 6 मासे पाणी तिघींचे बी सगळं एक 6-6 महिन्याचा फरक तेवढं डिलिव्हरी, एक दोन मुली तर 3-3 महिन्याचाच फरक. असं वळीने झोपवलं तर चारही पोरी तेवढ्या दिसायच्या, अशा एकदम लहान लहान छोट्या छोट्या. त्या परिस्थितीत सुद्धा तोंड देऊन मी डिलिव्हरी करायची. शिजर त्याशिवाय शिजर पोरींचे, मुलीचं शिजर, सुनाचं शिजर, तिघींचे शिजरच बघा त्या टायमाला. म्हणजे एक वर्षात 4 लेकरं तयार झालेले, मुलाचे मुलीचे, सुनाचे 2 म्हणजे मुलाचे ते लहान लहानच, 2 वर्षाचे झाले नाही तर दुसरं जन्मलं 1.5 वर्षातच. तर ते मुलगी पुन्हा माझ्या मुलीला बी ते मुलगी जन्मून मोठी माझ्या मुलाची, तर ती लगेच ते पण असं करण्यात मग लेकरं बाळ तरी पण राहिलं माझं कोबा. खालच्या उकरायच्या जमिनी पुरी खोदायच्या, ते असं बोट काढून किती बी चिकटपट्ट्या चिटकवायचं, सिमेंट आणून कुठून पण बसवायचं मागून, पण सिमेंट उकरून खडी खायच्या, माती खायच्या. पण मला पण लय आवड वाटायचं त्या टायमाला, असं वाटायचं फरशी बसवायला कोबा केलाय खरं, पण असं खड्डे पडायचे घराला एवढे एवढे मोठे, असं झाडलं की सगळ्या घरात धूळ उडायची. आणि असं करता करता 2-3 वर्ष काढले. मग आता 2-3 वर्षांनी शेत होतं दुसऱ्याच्या ताब्यात, ते सुटलं शेत आणि दुसऱ्याला लावलं. मग त्याने 28,000 रुपये दिले. त्या 28,000मध्ये मग मी खिडक्या, काचाच्या खिडक्या बसवल्या, खिडक्या बसवून काचाच्या खिडक्या बसवल्या आणि खाली फरशी बसवून घेतली. बघा ही जी फरशी आहे ना ते सुद्धा मिस्त्री एक दिवस घेतला, ते मिस्त्री पण आम्हाला असाच फसवागिरीचा भेटला. अर्धवट फरशा बसवले त्यांनी, काय काय फरशा राहिलेल्या मी स्वतः बसवले. किचन वाट्याची फरशी मी स्वतः हातानं बसवली, का तर पैसे नसायचे ना द्यायला. एवढ्या हालतीत मी माझ्या नवऱ्याने मुलांनी मेहनतीने इतकं कष्टाने घर बांधले, कुणाचा आधार 1 रुपयाचा नसताना हे म्हणजे एवढं परपंचात सांभाळून भाजी भाकर खाऊन पण घर उभा केलं. आता घराचं ऋण पाणी सगळं फिटलं, सगळं झालं. त्यात आता जरा सुख येईल म्हणलं तर कोरोनाच्याच काळात माझ्या पोराला तसं झालं आजार. तेव्हापासून हो का माझ्या मागं याप लागलं. त्याच्यात सून पण नाही राहिली, सून पण गेले निघून. मग जीवनाचा उद्ध्वस्त झाला माझा. घर बांधूनसुद्धा मला आता वाटलं मला समाधान झाले, मी आता माझं सगळं भरपूर पोचलं, आता पोरं झाले, नातवंड झाले म्हणून मी खुश होते. तर कोरोनाच्या काळापासून माझ्या पोराच्या जी मागं लागलं तर ते आत्तापर्यंत सुधारायला नावच नाही. मी एवढं काय केलं असं, मेहनत भरपूर केली, कष्टांगी फळ मी जे काय आयुष्यात केले माझ्या कष्टाचं मेहनतीचं घाम गाळलेलं कोणाचा एक रुपया पण कुण्या नातेवाईकांना सुद्धा म्हणलं नाही की कसं आहे काय बरं आहे का दिलं का, लांबून फोन करणं बोलणं एवढंच. आणि मी पण कुणाच्या हार मानली नाही. एकदा भावाला मागून बघितले 20,000 रुपये दे बाबा, तर ते म्हणलं मला माझं बी घर बांधाय काढलं, माझ्याकडे काय पैसे नाही. तो बोलत होता तो. आणि आईवडिलाला पाहिलं ते म्हणले आम्हाला कोण देतं आहे का, आमच्या आमचीच पगार आम्हाला पुरत नाही. म्हणल्यावर आता महागाचा हिशोब इलाजच उरला, आईवडील मला देत नाही, दुसरं कोण देणार आहे. कुणी त्या टायमाला जवळ केलं नाही. हालती दिवस काढले, हालतीत सगळंच हे केलं. पण मला एवढं म्हणायचं होतं की माझी सून राहिली असती ना, सगळ्या संकटावर मी मात केली असती. पण माझ्या पोराला एवढं आजारी पडायचं कारण काय झालं असतं, ती नीट राहायला गेले म्हणून माझ्या पोराला जास्त टेन्शन आलं, त्याच्यामुळं डिप्रेशनमध्ये गेला तो आणि त्याचं मानसिकता बदलली आणि त्याने येडवाकडं हे करायला लागलं. तेवढ्यातून बी मी कोरोनाच्या काळात त्याला बरं केलं. कसं कसं केलं असं ते आमच्या जीवाला माहीत आहे, काय काय केलं असेल. त्यासाठी कुणाला शिवून घ्यायची मुभा नव्हती, तुम्हाला तर माहीत आहे अख्खा भारत देश बंद होता, लॉकडाऊन होतं. पण त्या लॉकडाऊनमध्ये मेन माझ्या मुलाला तसं झालं होतं. तर ते खाजगी हॉस्पिटलमध्ये पैसे दिवसाला 5,000 रुपये लागत होते. तर 3 दिवस तसं तिथं ठेवले, नुसतं भाडं 5,000, बाकीचा खर्च तर वेगळाच. असं करून माझ्या पोराला दवाखान्यात ठेवलं. त्याला मग तिथं शॉक बिक दिले, डोकं शुद्धीवर आणण्यासाठी 15 दिवस तिथं राहिला तो. किती किती करोनाचा ताप आला तर ते लक्षणं हे म्हणलं हे लय हिलगड्या भानगड्या न त्यात मग नवऱ्याला पण कोरोना झाला माझ्या. एवढी मत गोष्ट आहे की नवऱ्याला कोरोना झाला तेव्हा माझी सून होती, तिने वाचवलं माझ्या नवऱ्याला. तिने स्वतःहून माझ्या पोरागंसुद्धा हिंमत धरलं नाही, पण तिने धरली हिंमत आणि तिने स्वतःहून कोरोनाच्या त्या ह्याच्यात कोड काय म्हणते ते तसल्यात हॉस्पिटलमध्ये भरती केली. माझा नवरा तिने आज 4 दिवसात बरा झाला. ती आला, आल्याच्यानंतर थोड्या दिवसांनी ती जायचं जे वाटलं व्हायचं म्हणल्यावर होतच बघा, ती गेली निघून. आमच्या घराला परत दरिद्री लागली. जे माझ्या मुलाला ते डोक्यावर हे झालं त्याच्यात तर ते आजपर्यंत ते नाव घ्यायला तयार नाही. एक झालं की एक, एक झालं की एक, सतत काय ना काय ते त्याला होत राहते बघा.
तर अशा प्रकारे मी कष्टाने, हिमतीने, मेहनती हे घाम गाळून जे दोन पत्र्याचं का असेना पण स्वतःचं घर बांधलं आहे मी आणि करून दाखवलं हिमतीनं. असं समजू नका की कसं होईल आणि काय होईल. करायची जर जिद्द पकडली, माणसाच्या अंगात जर हिंमत असेल तर शून्यापासून काही पण होऊ शकतं. होत नाही म्हणून असं जगात कोणतीच गोष्ट नाही की होत नाही. तर तुम्ही हिंमत धरा आणि हिमतीनं काही पण तुम्ही करू शकता. मला ते कळून मी करून दाखवलं आहे तसं. तर मी एवढं सांगून मी माझं हे दुःख मनमोकळं केलं. तर मी कसा वाटला व्हिडिओ, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. एक मावशी किंवा आजी म्हणून मी कळकळून विनंती करून सांगते, मी कष्टाने जे घाम गाळून केलेलं आहे ते तुम्हाला दाखवून दिले. तर त्या टायमाला व्हिडिओ असते बनवायला तर मोबाईलचे, तर मी नक्कीच बनवू शकले असते. मला तेव्हा कळत नव्हतं यूट्यूब काय कुठलं काय ते. तेव्हा जर केलं असतं तर मी व्हिडिओ बनवून टाकले असते माझ्या कष्टाचे मेहनतीचे. माझ्या पोराला किती आजार आला होता त्या संकटकाळी. पाणी नव्हतं, उन्हाळ्याचा दिवस, ऊन भरपूर ऊन, चक्कर यायची. एक घमिलं भरलं की भिंतीच्या सावलीला आडुशाला भिंत पण तयार नव्हते, हे शेजारच्या भिंतीखाली जाऊन उभं राहायचं. इतकी मेहनत केली की ते त्या काळात पोरगं माझं पाईप लावायला तर इतका एवढा मोठा खिळा घुसला होता त्याच्या पायात, तो चक्कर येऊन अक्षरशः तिथं पडला होता. लय संकटातून मी घर उभं केले बघा. तर मेहनतीला ते काय म्हणते ते वाया जात नाही मेहनत केलेली कधी. तर मेहनत करून जे काय आहे कष्टाचं त्याच्यात सुख असतं, बाकी फुकट आलेलं ह्याच्यात नसते बघा. आता जी मी मेहनत करते यूट्यूबला ती मेहनतीनंच करते मी. असं कोणाचं विचारून आणि लोकांचं बोन तसलं काय करत नाही. मी करत होते विष्टाला गाणे बिणे शॉर्ट टाकायचे, पण ते वरून मॅसेज आला की तसलं गाणे बिणे घ्यायचं नाही. तर मी स्वतः कष्टाने बनवते व्हिडिओ व्लॉग. कसं वाटला माझा व्लॉग तर तुम्ही नक्की माझ्या व्लॉगला सबस्क्राईबर लाईक करायला विसरू नका. बाय. Okay, done.